भाग नंबर एकमध्ये आज आपण वाळवणी स्पेशल रेसिपीमध्ये पाच किलोचे आलू चिप्स बघणार आहोत, तेही अगदी सोप्या पद्धतीने.
नमस्कार, मी शीतल, तुम्ही पाहताय शीतल रेसिपी. शीतल रेसिपी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला भाग नंबर एकमध्ये उन्हाळी वाळवण स्पेशल आलू चिप्स बनवून दाखवणार आहे. तर हे पाच किलोच्या प्रमाणामध्ये हे आलू चिप्स अगदी परफेक्ट प्रमाणासह कसे करायचे आणि तेही उन्हामध्ये वाळून पांढरे शुभ्र होणारे कागदासारखे पातळ असे आज आपण आलू चिप्स बघणार आहोत. तर हे आलू चिप्स करण्यासाठी अगदी सोपी पद्धत आहे. आपल्याला रात्रभर भिजू घालायचं अजिबात टेन्शन नाही, लगेच भिजू भिजत घालून लगेच चिप्स पाडायचे आहे. अशी पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे मी पाच किलो बटाटे घेतलेले आहेत. तर हे बटाटे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता आपण सीलरच्या साह्याने आपल्याला आलूच्या वरचे असे साल काढायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सीलरच्या साह्याने असे वरचे साल काढून घ्यायचे आहे. तर आता उन्हाळा लागलेला आहे, तर स्त्रियांची चाहूल लागलेली आहे उन्हाळी वाळवण करण्यासाठी. तर आता फेब्रुवारी महिना लागला कीच लगेच बायकांची सुरुवात होते की वेगवेगळे उन्हाळी पदार्थ. तर आज आपण पहिल्या भागामध्ये आलू चिप्स पाहणार आहोत. तर आ न अशाच मी नवनवीन रेसिपी मी तुम्हाला उन्हाळी स्पेशल अपलोड करणार आहे. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच रेसिपी पाहत असाल तर सबस्क्राईब करा व तसेच बाजूला बेल आयकन आहे त्यावरही प्रेस करा, म्हणजेच घंटीचं बटन, म्हणजे सर्वात आधी नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल आणि उन्हाळी वाळवण स सर्व रेसिप्या तुम्हाला पाहायला मिळतील. अगदी सोप्या पद्धतीने मी रेसिप्या दाखवत असते. माझं काम आहे अवघड रेसिपीला सोपं करून दाखवणे. तर बघा अशा पद्धतीने इथे मी आलू खिसून घेतलेले आहे, वरचे साल काढून घेतलेले आहे आणि हे साल काढल्याच्या नंतर लगेच आपल्याला पाण्यात टाकायचे आहे. तर इथे मी एका टोपलामध्ये पाणी घेतलेलं आहे. असं एखादं घमेलं वगैरे घ्यायचं आणि त्यामध्ये आपण जेवढे आलू किसलेले आहे तेवढे सगळे आलू याच्यामध्ये लगेच टाकून घ्यायचे आहे आपल्याला, नाहीतर हे काळे पडतात. तर हे लक्षात ठेवायचं आहे. आलू खिसणं झाला की लगेच आपण पाण्यात घालून घ्यायचं आहे, पाणी जवळ बाजूलाच घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने इथे मी आलू पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहे. तर आता आपल्याला एक एक आलू घेऊन आलू चिप्सच्या खिसणीवर आलू पाडून घ्यायचे आहे. तर ही आलू पाडायची खिसणी आहे, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर तुम्ही पाहू शकता फास्टमध्ये हे आलू चिप्स होतात, काहीच वेळ लागत नाहीत, अगदी झटपट होतात. तर बघा अशा पद्धतीने इथे मी आलू चिप्स पाडत आहे आणि मी तुम्हाला पाच किलोच्या प्रमाणामध्ये आलू चिप्स दाखवणार आहे. तर हे काळे न पडता अगदी पांढरे शुभ्र होतात उन्हातसुद्धा वाळवले तरी. आता फरवरी महिन्यामध्ये ऊन अगदी थोडंसं हलकं असते, त्यामुळे आपल्या आलू चिप्सला ऊन चालतं. आणि मी याच्यात योग्य प्रमाण दाखवणार आहे तुम्हाला, तर तुम्ही लक्षात ठेवायचे आहे. मी जशा जशा टिप्स सांगितल्या त्या लक्षात ठेवायच्या आहे. तर बघा अशा पद्धतीने इथे आलू खिसून झालेला आहे. तर आपल्याला अशाच पद्धतीने सर्व आलू चिप्स पाडून घ्यायचे आहे. बघा किती छान आपले इथे आलू चिप्स पडलेले आहे, तुम्ही पाहू शकता मस्त झालेले आहे. एका आलूचे एवढे चिप्स पडलेले आहेत. आता आपण हे पाण्यातले जे आलू आहेत त्याच्या सर्वांचेच आपल्याला चिप्स पाडून घ्यायचे आहेत. तर बघा इथे मी साईडला पातेल्यामध्ये पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडासा तुरटीचा खडा घालायचा आहे, किंचितसा, खूप जास्त घातला तर ते लालसर होतात, तर थोडासा घालायचा आहे. आणि जेवढे चिप्स पडले तेवढे लगेच आपल्याला या पाण्यामध्ये टाकायचे आहे आणि एकदा हातानं असं एकजीव करायचं आहे. आणि याच्यामध्ये जेवढं आहे ताटामधले तेवढे पूर्ण टाकलेले आहे. तर आपण थोडे थोडे आलू चिप्स पडले की लगेच पाण्यात टाकायचे आहे तुरटीच्या पाण्यामध्ये. तर बघा अशा पद्धतीने इथे मी पातेल्यामध्ये टाकून घेतलेले आहे, जेवढे झाले तेवढेच. तर आपण सगळेच आता आपले इथे सर्व चिप्स झालेले आहे. तर तुम्ही पाहू शकता किती मस्त झालेले आहे, जसे मार्केटमध्ये असतात त्याच पद्धतीचे आपले इथे चिप्स पडलेले आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी पांढरे शुभ्र, काळे न होता. आणि असे छान असा एकदा याच्यामध्ये आतमध्ये सुद्धा हात फिरवून घ्यायचा आणि पूर्ण असे पाण्या तुरटीच्या पाण्यामध्ये वर आणि खालती वर असे करायचे. तर तुम्ही पाहू शकता मस्त झालेले आहे पांढरे शुभ्र. आता हे एका तासाच्या नंतर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. तर इथे मी एक अशी दुरडी घेतली, दुरडीच्या वर तर एक असा कापड झाकलेला आहे आणि त्या कापडावरती आपल्याला पाणी निचरण्यासाठी हे आलू चिप्स काढून घ्यायचे आहे, पाण्यातून काढून घ्यायचे आहे. तर बघा हे पाणी झरू द्यायचं आहे, स्वच्छ असे धुवून घ्यायचे तुरटीच्या पाण्यातून आणि एका टोपलीमध्ये असे काढून घ्यायचे आहे. ज्या टोपलीमधून पाणी झरेल अशा पद्धतीच्या टोपलीमध्ये आपल्याला हे आलू चिप्स टाकून घ्यायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता पाच किलोचे आलू किती भरपूर सारे झालेले आहेत आणि खूप छान असे झालेले आहेत. तर आता आपण हे थोडे थोडे करून सगळे असे आपल्या इथं आलू चिप्स काढून घेऊयात. इथे मी गंजात पाणी ठेवलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकले. साधारण दोन चम्मच पोहे खायच्या चम्मचने मीठ घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आकारानुसार याच्यामध्ये मीठ घालू शकता कमी जास्त आवडीनुसार. तर इथं अर्धा गंज पाणी ठेवलेलं आहे मी पाच किलोच्या आलूसाठी. तर तुम्ही थोडंसं पाणी साईडला काढून ठेवलं तरी चालते, लागेल तसं टाकलं तरी चालेल, पण मी परफेक्ट आहे प्रमाण पाच किलोच्या आलूसाठी मी इथे या गंजामध्ये अर्धा गंज पाणी ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला इथे आलू टाकून घ्यायचे आहे, आलू चिप्स टाकून घ्यायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता तर इथे मी पूर्ण असे आलू चिप्स टाकून घेतलेले आहे. आणि आता आपल्याला उलथण्याच्या साह्याने वरचे खाली आणि खालचे वरी छान असे एकजीव करून घ्यायचे आहे.
आता तुम्ही पाहू शकता यामध्ये असं खालून उलथनं घालायचं आणि वर काढायचं आहे, म्हणजे सर्व चिप्स छान असे इथे शिजून निघतात. तर याला आपल्याला छान असे एक उकळी येऊ द्यायची आहे. तर अगदी पाच मिनिटापर्यंतच आपल्याला ठेवायचं आहे. पाच ते सात मिनिटे मोजून आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे. आणि आता आपण सात मिनिटाच्या नंतर परत एकदा आपण चेक करणार आहोत की आपले आलू चिप्स झाले आहे का. तर तुम्ही पाहू शकता छान असे वाफ आलेली आहे, रंगही बदललेला आहे. तर आता आपण इथे उलथनं घालून यामध्ये परत एकदा छान असं वर खाली करून घेणार आहोत, म्हणजे वरचे आणि खालचे सगळे चिप्स आपले इथे छान असे शिजून निघतात. तर तुम्ही पाहू शकता रंगही बदललेला आहे आणि उकळीसुद्धा फुटलेली आहे. एक सात मिनिटे झालेले आहे. तर आपले इथे आलू चिप्स छान शिजलेले आहेत. आता आपण हे आलू चेक करूयात. तर हे थोडंसं असं दाबून बघायचं, थोडंसे दबले की समजायचं की आपले इथे आलू चिप्स छान शिजलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता मस्त रंगही छान आलेला आहे, रंग बदललेला आहे, पांढऱ्याचा पिवळा झाला, म्हणून त्यावरूनही समजून घ्यायचं की आपल्याला आलू चिप्स आपले छान शिजलेले आहे आणि एक वाफही चांगली आलेली आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि असा एक झारा घ्यायचा, जे आपण भजे वगैरे काढतो त्यामधून पाणी झरेल अशा पद्धतीचा आपल्याला झारा घ्यायचा आहे व्हिडिओमध्ये दाखवल्या त्याप्रमाणे. तर बघा असं पाणी झरू द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण दुसऱ्या एका टोपलीमध्ये काढून घ्यायचे आहे. तर इथे मी एक दुरडी घेतली, दुरडीच्या वरचे कापड टाकलं आणि त्याच्यानंतर आपल्याला हे असे आलू चिप्स थोडे थोडे पाणी झरू द्यायचं आहे, हे गरम पाणी, आणि टोपलीमध्ये काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीचे आपले इथे आलू चिप्स गरम पाण्यातून काढून झालेले आहेत. तर इथे मी उन्हा उन्हामध्ये वाळवण घालवण्यासाठी इथे एक कॉटनची कपडा आथ आथरलेला आहे आणि त्यावर आप आता आपण आलू चिप्स घालून घेणार आहोत. तर आपल्याला असे एक एक असे आलू चिप्स टाकून घ्यायचे आहे, मोकमोकळे आणि सुटसुटीत असे आपल्याला घालायचे आहे. बघा व्हिडिओमध्ये दाखवल्या त्याप्रमाणे. आणि आपल्याला तर बघा अशा पद्धतीने आपल्याला इथे एक एक असा आलू चिप्स वाळू घालायचे आहे. तर मस्त आलू चिप्स आपल्या इथे वाळवत झालेले आहे, तर तुम्ही पाहू शकता. तर इथे आपल्याला हे उन्हामध्ये आपल्याला एक दिवस वाळवायचे आहे, नंतर दुसऱ्या दिवशी सावलीत वाळवले तरी चालतील, पहिल्या दिवशी सुकवण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता इथे आपले इथे आलू चिप्स छान असे वाळून झालेले आहे, पांढरे शुभ्र अगदी पातळ असे झालेले आहे. सुंदर असे आपले इथे आलू चिप्स बनवून आहेत, अगदी सोप्या पद्धतीने झटपट असे आपले आलू चिप्स तयार आहेत. तर मंडळी तुम्ही सुद्धा माझ्या पद्धतीने असे आलू चिप्स नक्कीच बनवा. बघा किती सुंदर असे झालेले आहे. तुम्हाला माझा आलू चिप्सचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणीला व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्रामवर.
तुम्ही माझा आलू चिप्सचा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.